सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग दत्त मंदिरात अकरा डिसेंबरला ब्रह्ममुहूर्तावर मूर्ती स्थापना करण्यात येणार आहे. मंदिरात पहाटे तीन वाजता ब्रह्ममुहूर्तावर श्री दत्त मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असून परिसरात भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दत्त मंदिर परिसरात गेल्या काही दिवसांपासून मूर्ती स्थापना सोहळ्यासाठी सजावट, स्वच्छता व विविध विधींचे आयोजन करण्यात आले आहे. पहाटेच्या शुभमुहूर्तावर होणाऱ्या या स्थापनेत गावातील तसंच परिसरातील दत्तभक्त मोठ्या संख्येने सहभागी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दत्तभक्त मंडळ वळसंग आणि स्थानिक संयोजकांनी सर्व भक्तांना वेळेत उपस्थित राहून श्री दत्ताच्या पवित्र दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. मंदिर व्यवस्थापन समितीने दर्शन व्यवस्था, सुरक्षेची तयारी आणि शिस्तबद्ध कार्यक्रम राबवण्यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक केली आहे. मूर्तीस्थापनेनंतर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली. भक्तिमय वातावरणात पार पडणारा हा सोहळा वळसंग गावासाठी आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरणार असून अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा शुभदिन उगवणार आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.